हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
पुंडलिका वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ
Mauli ज्ञानेश्वर महाराज की जय.
Mauli ज्ञानेश्वर जगद्गुरु संत सद्गुरु सच्चिदानंद श्रीपाद बाबा की जय.
जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय.
सद्गुरु सच्चिदानंद रामदास बाबा की जय. येथे वडील जे जे करती तया नाम धर्म ठेविती तेची अनुष्ठिती सामान्य सकळ जन. आता मी काय माऊलीचा सोहळा आहे ते मी त्यातलं बाकीचं काही सांगत नाही. मला याच्याबरोबर दोन शब्द काय बोलायचे. येथे वडील जे जे करती तया नाम धर्म ठेवती. माऊलीनं का असं म्हटलं याच्याबद्दल आपल्याला त्याला दोन शब्द बोलायचे मला. का माऊलीनं येथे वडील जे जे करती म्हणजे त्यांच्या वडिलांनी नेमकं काय केलं मग काय केलं त्यांच्या वडिलांनी? अहो त्यांच्या वडिलांनी असं तुमच्या आमच्यासारख्या बैलां बारदान घरंदारण हे नाही पाहिलं. हा येतो हिताचा कळवळा म्हणून जीव तुझे तुळतला. हा विठ्ठल पंतांनी रुक्मिणी मातेने काय केलं तुमच्या आमच्यासाठी आणि केवढं तरी हे चार पुत्र हे चार अवतार जन्माला घातले आणि त्यांनी धर्माचं काम केलं. म्हणून मला ते सांगायचं आहे का बाबांनो तुमच्या आणि आमच्यासाठी माझ्या महात्म्यांनी हाडाची काढा केली, रक्ताचं पाणी केलं. भाऊ असं करा, भाऊ तसं करा. हा पण बाबा आले, बाबांनी जर आम्हाला कधी विचारलं का भाऊ कसं काय चाललंय तर आमच्या डोक्यात काय असायचं? आमच्या डोक्यात सगळं त्या बाबांच्या भाषेत सांगत तर बाबा म्हणतात काय शरीचा उरोस. तसंच आमचं आम्ही म्हणायचं बाबा बरं चालले. अरे बाबाला काय पाहिजे, बाबा कशाबद्दल काय विचारतात, तसं ते धर्माबद्दल तुम्हाला दिलेल्या नामाबद्दल काय चाललंय भाऊ तुमच्या बरोबर, तुम्ही जागेवरती आहेत का नाही? आम्ही तिची तर आम्ही बाबांना सांगायचं आमचं चाललंय ड्युटी काय चाललंय आमचं आलं. पण तसं मला ते दोन शब्द एवढे सांगायचे, येथे वडील जे जे करते त्या नाम धर्म ठेवते. अरे वडिलांनी काय केलं, हे एवढा मोठा धर्माचा मंडप केला आहे. म्हणून मला एवढीच विनंती करायची तुम्हाला आम्हाला तर बाबांनो माझ्या माऊलीनं काय केलं, माऊलीला काय अभिप्रेत आहे. हा Mauli जगाची Mauli कशी झाली. हा अरे शांतीदूत एकनाथ महाराजांनी माझ्या माऊलीचं वर्णन करावं, तुकाराम महाराज, अनेक संतांनी माझ्या माऊलीचं वर्णन केले. कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतला, अरे चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा. कैवल्य म्हणजे नेमकं काय हो?
काय विशेषणे दिली या संतांनी माझ्या Mauli ला, काही वाले माझे सुख समाधान आनंद हा असं असताना माझा Mauli ह्या. आणि म्हणून तर या साम्राज्य चक्रवर्ती काय झाले, ते साम्राज्याचे चक्रवर्ती ठरले गेले माझी Mauli. आणि मग त्या Mauli ला जे अभिप्राय आहे येथे वडील जे जे करतील ते कुठले वडील काय करतात आणि आम्हाला तुम्हाला आम्हाला बाबांनी आम्ही ते सांगितलं, पण आमच्या टकुऱ्यात ते काही राहिलं नाही. म्हणून बाबांना मी तुम्हाला जास्त काय बोलणार नाही, मला येत बी नाही बोलतं काही. तुम्हाला मी एवढंच सांगत का ज्या आपण ह्या धर्म मंडपामध्ये बसलोय का बाबांनो, तुमचा आमचा सुद्धा ह्या धर्म मंडपामध्ये हा चाललेला जो अखंड हरिनाम सप्ताह, याला तुम्ही आम्ही सगळं नाही द्यायचं आपल्याला, पण थोडं थोडं निमिष निमिष तर तन आणि मना आणि माझ्या बाबांच्या माझ्या महात्म्यांच्या कार्यासाठी तुम्ही काय करा का जाता जाता काय करा बाबा, जे असेल तुमच्या ऐपत, काय 5 10 काय 100 200 काय असेल ते जाता जाता या धर्म कार्याला तुम्ही काय करा, सहाय्य करा. आणि ती ज्या वेळेला आपल्याकडून हे सहाय्य होईल त्याच वेळेला आपण धर्माचं काम केल्यासारखं होईल. हा, धर्माचं काम करा म्हणजे नुसतं जे देऊन होईल का काम नाही, जे महात्म्यांनी सांगितले, काय सांगितले महात्म्यांनी, मला विसरा पण माझ्या नामाला विसरू नका, त्या भगवंताच्या नामाला विसरू नका. मग काय झालं बा, याच्यामुळे काय झालं, कोण काय विसरलं, माझ्या साधू संतांनी काय केलं? अरे मीराबाईचं जर सांगायला गेलं, ऐशी लागी लगन मीरा हो गई मगन, वो तो गली गली हरी गुण गाने लगी, ऐशी लागी लगन. काय सांगावं त्या मीराबाईची? हा हा एका सुभाषित कारण सांगितले, मान सन्मानाची देवा नको मला हवं, मान सन्मानाची देवा नको मला हवं, निरंतर ओठी राव प्रभू तुझे नाम. आणि तुम्हाला आम्हाला बाबांनी सुद्धा हे सांगितले, भाऊ या डबड्याला विसरा पण भगवान नामाला मात्र विसरू नका. बाबा हो बाबा, रामकृष्ण हरी. मला एवढं सांगायचं होतं. जाता जाता परत दोन हात जोडून आणि मस्तक नतमस्तक होतो. आणि तुम्हाला जाता जाता सगळ्यांना एकच विनंती करीन की या धर्म कार्याला हात बोट लावा बाबांनो, आणि घरी जाता जाता आपली अन्नदानाची पावती फाडून जा, एवढं सांगतो आणि दोन शब्द माझे थांबवतो.
पुंडलिका वरदे हरविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
ये बाई.
Mauli ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. सद्गुरुनाथ महाराज. धन्यवाद बाबा.